मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
युवतीचे प्राण वाचवणाऱ्या धाडसी युवक अमित मुळके याचा लोकहित मंचच्या सांगलीच्या वतीनं सत्कार. सध्या या मोबाईलच्या जगात माणूस माणसापासून दूर जात असल्याचं दिसत असून आपली सामाजिक जबाबदारी तो विसरल्याचं बोललं जात आहे. परंतु सांगलीमधील एका जिगरबाज धाडसी तरुणानं एका तरुणीचे प्राण वाचवल्याची घटना नुकतीच घडली. सांगलीतील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या कॉलेज कॉर्नर परिसरात 4 दिवसापूर्वी एका कॉलेज युवतीवर तिच्याच नवऱ्याने केलेल्या खुनी हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवतीला वाचवून तिला वेळीच हॉस्पिटलमध्ये दाखल करून तिचे प्राण वाचवणाऱ्या सांगलीतील जिगरबाज धाडसी युवक अमित मुळके याचा लोकहित मंच सांगलीच्या वतीनं आज सत्कार करण्यात आला. सदर सत्कार ज्येष्ठ नागरिक आबा माने यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. लोकहित मंचातर्फे युवकाच्या धाडसाचे कौतुक करण्यात आले. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, मदन गायकवाड, सतीश काशीद, अरुण राठोड, सागर काशीद, गणेश थोरवे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.